राधा आणि कृष्णाचं मिलन, त्यांची पहिली भेट आणि त्यांच्या प्रेमाची सुरुवात. गोकुळातल्या शांत आणि हिरव्यागार परिसरात, जिथे यमुना नदीच्या किनारी मोरांचा मधुर आवाज घुमत होता, तिथे एका सुंदर सकाळची सुरुवात झाली. या दिवशी कृष्णाने आपल्या मित्रांसोबत गायींना चरायला घेऊन जाण्यासाठी घर सोडले होते. त्याची बासरी त्याच्या ओठांवर होती आणि त्याचे मन उत्साहाने भरलेले होते. त्याचवेळी राधा आपल्या मैत्रिणींसोबत घराबाहेर पडली होती. ती यमुनेच्या किनारी फुले गोळा करायला निघाली होती. तिच्या चेहऱ्यावर एक निरागस स्मित होतं आणि तिचे डोळे एका वेगळ्याच आनंदाने चमकत होते. नियतीने त्यांना एका वडाच्या झाडाखाली एकत्र आणलं. कृष्ण आपल्या गायींना चरायला सोडून एका मोठ्या वडाच्या झाडाखाली बसला होता. त्याने आपली बासरी वाजवायला सुरुवात केली. त्याच्या बासरीतून निघणारे सूर इतके मधुर होते की आजूबाजूची सर्व शांतता त्या सुरांनी भरून गेली. पक्ष्यांनी गाणं थांबवलं, वाऱ्याने मंद गती घेतली आणि सर्व प्राणी शांतपणे त्याचे संगीत ऐकू लागले. राधाने जेव्हा ते संगीत ऐकलं, तेव्हा ती तिच्या मैत्रिणींना सोडून त्या सुरांच्या दिशेने निघाली. तिचं मन त्या संगीताने इतकं मोहित झालं होतं की तिला दुसरं काहीच दिसत नव्हतं. ती जेव्हा त्या वडाच्या झाडाजवळ पोहोचली, तेव्हा तिने एका सुंदर मुलाला बासरी वाजवताना पाहिलं. तो मुलगा म्हणजे कृष्ण होता. त्याच्या चेहऱ्यावर एक दैवी तेज होतं आणि त्याच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. राधाला पाहताच कृष्णाने बासरी वाजवणं थांबवलं. दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं आणि त्या क्षणी वेळ थांबला. त्यांच्या नजरा एकमेकांत गुंतल्या आणि त्यांच्या मनात एक अनोखी भावना निर्माण झाली. त्या क्षणापासून त्यांच्या प्रेमाची सुरुवात झाली. त्यांच्या पहिल्या भेटीतच त्यांना हे कळलं की ते दोघेही एकमेकांसाठीच बनले आहेत. त्यानंतर राधा आणि कृष्ण अनेकदा भेटू लागले. यमुनेच्या किनारी, कदंबच्या झाडाखाली आणि गोकुळाच्या प्रत्येक कोपऱ्यात त्यांची प्रेमगाथा फुलू लागली. कृष्णाची बासरी राधेशिवाय अपूर्ण होती आणि राधाचं प्रेम कृष्णाच्या बासरीच्या सुरांनी आणखी बहरत गेलं. त्यांची ही प्रेमगाथा आजही लोकांना प्रेरणा देते आणि त्यांच्या प्रेमाचं प्रतीक बनलेली आहे. त्यांच्या प्रेमात एक निस्वार्थ भाव होता, जो कोणत्याही भौतिक गोष्टींपेक्षा खूप मोठा होता.